नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आज आपण फक्त 2 ते 3 चमचे तेलामध्ये तयार होणारे खमंग कुरकुरीत असे गरमागरम आलू नगेट्स बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं 5 छोट्या आकाराचे बटाटे उकडवून गार करून सोलून घेतलेले आहेत. सर्व बटाटे गार झाल्यानंतर किसणीने किसून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. तर मी इथं 2 छोटी हिरवी मिरची एकदम बारीक चिरून टाकलेली आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि अर्धा चमचा मी इथं भाजलेली जिरेची पूड टाकली आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि चिमूटभर लाल तिखट टाकायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धी छोटी वाटी मी इथं किसलेलं चीज टाकलेलं आहे. त्याचबरोबर एक छोट्या आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून टाकायचा. कांदा टाकल्यामुळं खूप छान चव येते, त्यामुळं कांदा नक्की टाका. कांदा टाकून झाल्यानंतर आता यामध्ये आपण खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी मी 4 चमचे बेसन पीठ छान खमंग खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच 4 चमचे मी ज्वारीचं पीठसुद्धा खमंग लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं होतं. तेल न टाकता भाजायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. म्हणजेच आपल्याला याचा गोळा बनवायचा आहे. पाणी न घालता आपण हे घट्टसर असं पीठ भिजवून घेणार आहोत. पाणी अजिबात लागत नाही, अगदी व्यवस्थित याचा गोळा तयार होतो. तर इथं मी व्यवस्थित असा याचा गोळा मळून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि छान पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित याचा गोळा तयार झाला आहे. बाइंडिंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला आता याचे ज्या आकाराचे नगेट्स बनवायचे असतील त्या आकाराचे आपण बनवू शकतो. तर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याचा छोटासा गोळा बनवायचा. अगदी झटपट असे हे नगेट्स तयार होतात. सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसामध्ये गरमागरम असे पदार्थ खायला सर्वांनाच आवडतात, कुरकुरीत खमंग. तर हे नगेट्स तर पटकन तयार होतात. लहान मुलांना तुम्ही छोट्या डब्यामध्ये सुद्धा हे देऊ शकता, अगदी रुचकर लागतात. तर अशा पद्धतीने मी हे नगेट्स बनवून घेतलेलं आहे. आता आपण रव्याने याला कोट करून घेऊया. कॉर्नफ्लॉवरमध्ये सुद्धा डीप करायची गरज नाही, अगदी सहज याचं रव्याचं कोटिंग होऊ शकतं. बघा अशा पद्धतीने. तर याच पद्धतीने मी सर्व नगेट्स बनवून घेणार आहे. तर इथं मी पूर्ण पिठाचे व्यवस्थित असे नगेट्स बनवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर आपल्याला इथं डीप फ्राय करायचं नाही, फक्त शॅलो फ्राय करणार आहोत. तर मी एका पॅनमध्ये फक्त 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये नगेट्स ठेवून द्यायचे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला 2 मिनिट एका साईडने खमंग असे हे नगेट्स भाजून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तयार होतात.
लहान मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खातील. आपण यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकलेलं नाही किंवा तांदळाचे पीठ टाकलेलं नाही किंवा मैदा टाकलेला नाही. अगदी पौष्टिक असे हे आपले नगेट्स तयार होतात. ज्वारीचा आणि बेसन पीठ वापरलेलं आहे आपण फक्त यामध्ये. तर हे बघा, दोन्ही साईडने मी एक 3 ते 4 मिनिट नगेट्स छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. लालसर एकदम छान कुरकुरीत असे नगेट्स आपले भाजलेले आहेत, बघू शकता. आता हे जे भाजलेले नगेट्स आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण राहिलेले नगेट्ससुद्धा भाजून घेणार आहोत. बघा, दिसायलासुद्धा अगदी सुंदर झालेले आहेत. तर इथं मी पूर्ण नगेट्स एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये तेल थोडंसं शिल्लक आहे, तर याच पॅनमध्ये मी 1 चमचा तेल टाकलेला आहे फक्त. आता तेल छान गरम झालं की आपण राहिलेले सर्व नगेट्स यामध्ये टाकून घेऊया आणि पहिल्याप्रमाणेच हे सुद्धा नगेट्स आपण कुरकुरीत असे खमंग भाजून घेणार आहोत रंग चेंज होईपर्यंत. 3 ते 4 मिनिटांमध्ये नगेट्स अगदी व्यवस्थित असे भाजले जातात. बघा, दुसरे सुद्धा नगेट्स अगदी व्यवस्थित खमंग कुरकुरीत भाजलेले आहेत. तर इथं पूर्ण नगेट्स बनवून तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, अगदी झटपट तयार होतात. बघा, मस्त झालेले आहेत. हिरवी चटणी किंवा सॉस याबरोबर तुम्ही खायला देऊ शकता. सध्या पावसाळा चालू आहे, तर पावसामध्ये चहाच्या सोबतीला असे कुरकुरीत खमंग गरमागरम नगेट्स एकदा बनवून बघा, नक्कीच आवडतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.